नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, नेहमीसारखा चेहऱ्यावर एक स्माईल ठेवा, मिरर टेक्निकचा वापर करायला सुरुवात करा. आयुष्यामध्ये फार मोठे बदल त्यामुळे घडतील. पॉझिटिव्ह बोलायला शिका, पॉझिटिव्ह होईल. पॉझिटिव्ह लोकांच्या संगतीमध्ये राहा, म्हणजे सगळं काही पॉझिटिव्ह होतं. जशी आपली मैत्री असती तसं आपण बनत जातो. त्याच्यामुळं पॉझिटिव्हमध्ये राहा, जेवढं राहता येईल तेवढं तेवढं तुम्हाला युनिव्हर्स देत राहील. चला, नेहमीच्या व्हिडिओ सुरुवात करण्यासाठी तुम्हाला एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक युनिव्हर्ससाठी आणि एक स्वतःसाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ संपेपर्यंत चेहऱ्यावरची स्माईल नाही गेली पाहिजे, एवढं मात्र लक्षात ठेवा. तर चला, आज घेऊन आले मी तुमच्यासाठी महत्त्वाची आपली वटसावित्री जी पूजा आहे पौर्णिमेची, ती जवळ आली आहे आणि त्याबद्दलची योग्य माहिती, पूजा कशी करावी, काय करावी याबद्दलची माहिती देण्यासाठी मी तुम्हाला आली आहे. तर वटसावित्री हे पूजा विधीमध्ये काही ठिकाणी शास्त्र काय सांगतं हेही मी सांगणार आहे आणि बाकी ठिकाणी ते बघा, तो आला जय बाप्पा करायला. बाकी ठिकाणी काय असतं तेही मी सांगते. शास्त्र हे सांगतं की वटसावित्रीचा पूर्ण दिवस आणि रात्र हा उपास धरावा आणि दुसऱ्या दिवशी उपास सोडावा. पण काही भागामध्ये फक्त वडाला जाऊन आल्यावर उपास सोडला जातो, गुलगुले केले जातात किंवा पुरणपोळ्या केल्या जातात. आता ज्या त्या भागाची पद्धत आहे, ज्या त्या भागात जसं असेल तसं. काही घराण्यांना वटसावित्रीच धार्जिन नसते, त्यामुळे त्या महिला वटसावित्रीची पूजा करत नाहीत. तर जे लोक जुनी आपली सांगतात ते सोडू नका, कारण काही ना काही त्या दिवशी घडलेलं असतं म्हणून आपल्याला ती वटसावित्री लाभत नाही असं आपण त्या लोकांनी ठरवलेलं असतं आणि ते आपल्यात जे काही असेल ते पुढं पाळत जाणं हे अतिशय गरजेचं आहे. तुम्हाला खूप हव हौस असेल की वटसावित्रीची पूजा करायची आहे पण आपल्या धार्जिन नाही, तर तुम्ही डोळे मिटून स्वतः इमेजिन करा की तुम्ही पूजा करत आहात, त्यातनं सुद्धा तुम्हाला तेच फळ मिळेल की जे पूजा करून मिळतं. तर वटसावित्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठल्यावर यांची पहिली खूप घराण्यांमध्ये पद्धत ही आहे की वटसावित्रीच्या दिवशी सासू सुनेला हिरवी साडी देते किंवा फळं देते, दागिने देते, काय देते, की साडी ही सासरची असते, तर त्यामुळं सासूनं सुनेला छानपैकी साडी द्यावी. तर याच प्रकारे काही जमातींमध्ये उल उलटी पद्धत आहे की साडी माहेरवर नाही येते वटसावित्रीच्या दिवशी, जे काही असेल ते. तर नवी साडी असेल शक्यतो तर छान आहे, नसेल तरीही छान आहे. तर वटसावित्रीच्या दिवशी सकाळी उठल्यावर डोक्यावरनं आंघोळ करून आपण शक्यतो घरातल्यांचं जी पहिली आपलं काम आहे की आपले सासरे आहेत, सासूबाई आहेत, घरात कोणी अजून आहे की त्यांना गोळ्या औषधं घ्यायची असतात, तर घरातलं सगळं काम पटापट उरकावं आणि आठ नऊ वाजता आपल्या वडाला जावं. आता वटपौर्णिमा किती वाजून किती मिनिटांनी वगैरे ह्याचा व्हिडिओ मी परत कधीतरी तो दोन दिवसांनी तुम्हाला टाकते, पण आत्ता महत्त्वाची माहिती आहे. तर त्या दिवशी तुम्ही आदल्या दिवशी मेहंदी काढणं या ज्या गोष्टी आहेत आपल्या, सोळा शृंगार करावेत वटसावित्रीच्या दिवशी असं शास्त्र सांगतं. त्यामुळं बाईनं मेहंदीपासून ते मंगळसूत्र, भांग, टिकली, जोडवी, बांगड्या सगळं काही तिच्या हाता तिच्या अंगावर असावं असं शास्त्र सांगतं. मग सा सोळा शृंगार करून जेव्हा तुम्ही वडाच्या फांदीला पूजावं का वडाला पूजावं, वडाची फांदी जे पुजतात त्यांचा बुधग्रह खराब होतो आणि जर एखाद्या घरातल्या बाईचा बुधग्रह खराब झाला तर तिच्या मुलांची बुद्धी सुद्धा भ्रष्ट होते. त्यामुळं आपणच आपल्या मुलांसाठी सुद्धा ह्या गोष्टी पाळल्या पाहिजेत की झाड तोडलं नाही पाहिजे, तर वडाच्या झाडाला जा आणि तेही शक्य नसेल तुम्हाला तर रांगोळी काढा आणि त्यानं काढा, चित्र काढा एखादं आणि त्याची पूजा करा जर कुठंच काही मिळत नसेल तुम्हाला. पण वडाच्या बा फांदी तोडलीत तुम्ही तर तुमचा बुधग्रह खराब होतो, तुमच्या मुलांना ते भोगावं लागतं. तुमची तर बुद्धिहीन होतीच होती, पण आपल्या मुलांची सुद्धा बुद्धिहीन होती. म्हणून वडाच्या फांदीची कधीही पूजा करू नये या सरळ मताची मी आहे. झाडं तोडूच नका याच मताची मी कायमस्वरूपी आहे आणि तशीच राहील. मग काय करायचं, मग हे सगळं आपलं आवरून घरात पूजेची तयारी, एक लोटा पाणी घ्यायचं, थोडंसं दूध घ्यायचं, साखर घ्यायचं, पंचामृत घ्यायचं, गेजमाळ म्हणजे कापसाचं वस्त्र घ्यायचं, आपल्याला जो फेरा मारायचा असतो त्याच्यासाठी जो सुती दोरा असतो तो घ्यायचं, हळदी कुंकू, तीन चार सुपाऱ्या, विड्याची पानं, या सगळ्या गोष्टी आपल्या बरोबर ठेवायच्या आहेत. त्याचप्रमाणे नैवेद्य म्हणून ज्या भागात जी पद्धत असेल तुम्ही मग साखरेचा दाखवा, आंबे जरुरी घ्या, एक दहा बारा आंबे, पाच आंबे जवळ घ्या की तिथं आलेल्या महिलांना हळदी कुंकू देऊन आपण आंबे दान करू शकतो, किंवा जर कथा वाचनाला तिथं कुठं गुरुजी बसले असतील तर त्यांना आपण ते दान दक्षिणा देऊ शकतो. त्याचबरोबर शृंगाराचं थोडंसं सामान म्हणजे एखादी सिंदूरच्या दोन तीन डब्या, चार पाच डब्या, टिकल्याची पॉकेटं, मेहंदीची पाकिटं, असं काही ना काहीतरी आपल्या जवळ ठेवावं. म्हणजे तिथं ज्या महिला येतात, वडाला ज्या महिला येतात त्यांना आपण ते ओटीत देऊ शकतो आणि त्यामुळं आपलं सौभाग्य वाढतं. आता साता जन्माचा पती हाच मिळावा म्हणून हे वटसावित्रीचं व्रत करायचं आहे असा नियम आहे. पण पूर्वीच्या काळी ज जेव्हा चुली होत्या त्यावेळी घरातल्या घरातच महिला कायम असायच्या आणि त्यावेळी त्यांना ऑक्सिजन पुरवठी पडायचा नाही आणि वडाचं झाड हे ऑक्सिजन भरपूर प्रमाणात देतं म्हणून वड, पिंपळ या झाडाला प्रदक्षिणा घालणं हे या कारणामुळं निघालेलं होतं. शास्त्रीय आधार पण आहेत आणि आपल्या ह्याचे आधार पण धर्म धर्माचे आधार पण आहे त्याला. तर वट सावित्रीची कथा ही सगळ्यांना माहिती आहे की तिनं कसं माघारी आणलं आपल्या नवरदेवा आपल्या नवऱ्याच्या आत्म्याला कसं माघारी आणलं ही कथा सगळ्यांना माहिती आहे. ऐकायची असेल तर परत कमेंट करा, मी नक्की ती कथा तुम्हाला सांगेल. तर आपण नंतर वडाच्या झाडाखाली घरातनं ही सर्व तयारी करून जेव्हा आपण वडाच्या झाडाखाली जातो त्यावेळी सगळ्यात पहिल्यांदा वडाला नमस्कार करावा आणि सांगावं, हे वटदेवता, मी तुझी पूजा करण्यासाठी आली आहे, का तर मला जन्मोजन्मी सावित्रीसारखा हाच पती मिळावा, मी अखंड सौभाग्यवती राहावे आणि मी माझ्या पतीचं कायमपणे संरक्षण करत यावं, यासाठी मी तुझी पूजा करायला आली आहे. हा नमस्कार करून मग त्या त्यांच्या ज्या खाली मुळं असतात ती शक्यतो वडाची उघडीच मुळं असतात. शेजारी मुंग्या बघा, शेजारी अजून काही वारूळ वगैरे आहे का बघा, थोडंसं आपल्या तिथल्या तिथं साफ करा. वडाच्या अवतीभोवती तुम्ही जिथं पूजा करता तिथं आणून नुसतं कुणी काय टाकतं कुणी काय टाकतं तर थोडंसं बदलायला शिका. जर तुम्ही दहा बारा बायका एकत्र जात असाल तर एखादी पंती न्या आणि त्यामध्येच फक्त तुम्ही तुपाचा दिवा लावा, एखाद्या पंतीतच फक्त धूपबत्ती लावा. म्हणजे जे प्रकार घडतात की आपल्याला कुठं कुणाच्या पदराला लागतं, कुणाला काय लागतं, हे प्रकार घडत नाहीत. मग तिथं गेल्यावर तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा जी वडाची मुळं असतात त्याच्यावर पाणी अर्पण करा. पाणी झाल्यावर दूध घाला, दूध झाल्यावर पंचामृत घाला आणि त्यांना त्यांचं स्नान करा आणि वडाच्या झाडाला पाणी घालून त्याला स्वच्छ करा. आता त्यानंतर तिथं जी जागा तुम्ही स्वच्छ केली, आपण तिथं चौरंग नेऊ शकत नाही, आपण तिथं अजून काही नेऊ शकत नाही, म्हणून थोडीशी हळद, हळदीचा एक चौकोन तिथं करायचा, म्हणजे ती जागा पवित्र होते आणि त्याच्यावर आपण बाकी का कशाची पण पूजा करू शकतो. त्याच्यानंतर चार ठिकाणी तांदूळ मांडून तांदळात थोडं थोडं हळदी कुंकू घालून आपण गणपती, गौरी आणि वटसावित्रीतले दोघं पण हे पती आणि पत्नी यांची तिथं आपण पूजा करू शकतो. सावित्री देवीची आपल्याला पूजा करायची आणि वड तर तिथं आहेच स्वतः, तरी पण त्यांच्या नावाची पण एक सुपारी ठेवली, तीन ठेवू नये म्हणून चार सुपाऱ्या ठेवाव्या लागतात. त्या चारही सुपाऱ्यांना आपण संपूर्णपणे पहिल्यांदा पाणी, दूध यांना स्वच्छ करून घ्यायचं, नंतर त्यांना गंध, टीका ते सगळं लावायचं, फुलं व्हायची, उदबत्ती, आपल्या तुपाचा दिवा हे सगळ्यांना ओवाळून घ्यायचं. त्याच्यानंतर त्यांना नैवेद्य दाखवायचा, वडाच्या झाडाला नैवेद्य दाखवायचा, जे काही तुम्ही नेलं असेल ते. आता त्याचबरोबर प्रथा आहे की वडाची ओटी भरावी. तर मी तुम्हाला सांगते, एवढ्या एवढ्याशा चिंध्या न्यायच्या आणि त्यांना वडाची ओटी भरायची, हे प्रकार करू नका. तर एकतर ओटी नेऊ नका, तुम्हाला ज्या महिलेची ओटी दिवसभरात भरता येईल त्या महिलेची ओटी तुम्ही भरा, त्याच्यामध्ये तुम्ही काही सोळा शृंगाराचं सामान तिला त्या ओटीमध्येच देऊ शकता. अथवा जर तुम्ही ओटी भरायला नेत असाल तर चांगली ओटी न्या आणि तिथं आलेल्या कोणत्याही महिलेची एखादीची ओटी भरा. नसेल तर सरळ आंब्यानं सगळ्यांची ओटी भरा. आंबा आंबा टिकल्याचं पाकिट किंवा कुंकाची डबी जे आपल्याला दान करायचंच असतं त्या ह्यानं तुम्ही करा की तिथं आलेल्या महिलांना हळदी कुंकू लावा आणि आंबा आणि हळदी कुंकू त्यांना किंवा कुंकाची डबी म्हणा काय द्या. आता प्रदक्षिणा कशा घालायच्या, ही सगळी पूजा झाली आपली करून, गणपती बाप्पाची झाली, सगळी झाली. प्रदक्षिणा कशा घालायच्या, तर सात प्रदक्षिणा घालायच्या असतात. त्या सुद्धा आपला आपली जी सुती धागा असतो आपला तो तुटू न देता. तर सुती धाग्याला आधी हळदी कुंकू लावा, त्यालाही सांगा की बाबा मी तुझे सात फेरे मारत आहे, मध्ये आधी मला माझ्या जवळ राहा, रक्षण कर, तुटू नको, काही नको. या पद्धतीच्या त्याला थोडासा गोष्टी बोलून आपण त्याला हळदी कुंकू फूल अक्षता सगळं व्हायचं. आणि त्याच्यानंतर मग कुणीतरी एखादीनं त्याला केलेलं असतं किंवा झाडाला कुठंतरी थो छोटंसं हे असतं, त्याला असं गुंडाळायचं, ह्याला गाठ कुठं मारायची नसती हे लक्षात ठेवा. गुंडाळायचं आणि मग आपल्या हातामध्ये सात काहीतरी घ्या, तुम्ही शेंगदाणे घ्या, साखर घ्या, खडे घ्या, काहीतरी सात व्यवस्थित घ्या. ज्या ठिकाणापासून आपण सुरुवात करणार आहे त्या ठिकाणी आपण पाच म्हणजे तीन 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 हळदी आणि तीन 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 कुंकू आणि एक अजून असं असं सात जणांचा हळदी कुंकू लावून ठेवायचं जिथनं आपण सुरुवात करतो, म्हणजे ते ठिकाण आपल्या लक्षात राहतं आणि ते वडाची पूजा पण होते. तर मग तिथनं आपण जो प्रदक्षिणा घालायला सुरुवात करायची ते जिथं आपण परत बोटं आपली उठवली आहे तिथं आलं तर एक फेरी झाली, तिथनं परत गेलं तर दोन फेरी झाली, तिथनं परत गेलं तर तीन फेरी झाली. यावेळी तुम्ही तुमच्या मनातल्या अपेक्षा बोलू शकता, नाहीतर सरळ विष्णूचा जप करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं आहे विष्णूचा जप करणं. विष्णूचा जप करत करत तुम्ही त्या सात फेऱ्या पूर्ण करू शकता. राहिलेला सुतगुंडा पहिली फेरी आपण जिथं सुरुवात केली तिथंच अडकवायचा, त्याला गाठी वगैरे मारून तो माघारी घरी आणायचा नाही किंवा तसाच खाली सोडून द्यायचा नाही. आपलं काम आपण नीट करायचं, नंतर करायचं असतं ते निसर्ग करतं. त्याच्यामुळं ती गुंडी तिथं व्यवस्थित नीट आपली अडकवून ठेवावी. नंतर नंतर पुन्हा एकदा त्याची नमस्कार करावा, वडाच्या झाडाला परत एकदा नमस्कार करून आपल्या पतीसाठी आयुष्य आणि आरोग्य मागून घ्यावं. त्यानंतर जिथनं आपण पूजा केली, जी सात बोटं आपण उठवली आहेत, तर त्यावेळी कुंकू आपल्याला घ्यायचं आहे. तर त्यावेळी सात वेळा त्या जिथं कुठं असेल आपण सुरुवात केली तिथं सात वेळा कुंकू व्हा, सात वेळा स्वतःला आणि सात वेळा आपल्या भांगामध्ये घालून घ्या. म्हणजे तिथं आपल्याला ते सौभाग्य प्राप्त होतं वडाच्या झाडाकडनं. काही वेळ काही ठिकाणी या वेळेला वडाच्या झाडावर कुंकू घेत सॉरी पानावर कुंकू घेतलं जातं आणि ते कुंकू भरलं जातं. किंवा आता कायमस्वरूपी सिंदूरची डबी, मी सांगते तुम्हाला की आपली सिंदूरची डबी कायम वेगळी असावी, तर ते जे वडाच्या झाडाला वाहिलेलं कुंकू असतं ते सुद्धा आपण सिंदूरच्या डबीमध्ये आपल्या भरून नेऊन परत वर्षभर वापरू शकतो किंवा जेवढं पुरेल तेवढे दिवस आपण वापरू शकतो, कारण तिथं सौभाग्याला महत्त्व आहे. त्यामुळं या प्रकारे पूजा करावी. त्यानंतर म्हणजे आपलं हे सगळं झाल्यावर आलेल्या महिलांना तिथं ज्या कोणी असतील त्यांना हळदी कुंकू लावावा, एक एक आंबा किंवा मेहंदीचा कोन, कुंकाची डबी, असं काय जे सौभाग्याचं तुम्हाला देता येईल ते द्यावं.
नाही देता आलं तर दिवसभरात आपली मैत्रीण असू दे, अजून आपली मेड असू दे, कुणीही असू दे, कोणत्याही सवासणाची तिला एक सोळा शृंगाराचं सामान द्या. नाही जमत तुम्हाला तर काहीतरी एखादं टिकलीचं पाकिट, ब्लाऊज पीस, नारळ, गहू ह्यानं तरी ओटी तिची जरूर भरा. त्याला अतिशय महत्त्व आहे. अजिबात कुणीही आपल्या छोटीशा आशाच्या परिवारानं हे लक्षात ठेवा की एवढूशी चिंधी तिथं नेऊन कुठंतरी वडाला बांधणार नाही. बरं, बाकी सामान मिळतं सगळं, की बांगड्या मिळतात सुवासिनीच्या घालायला, वडाच्या झाडाला हळदी कुंकू, काळे मणी सगळं मिळतं तिथं. पण नंतर काय होतं सांगते की त्या बांगड्या फुटतात, त्याच्या काचा तयार होतात आणि नंतर ज्या बायका प्रदक्षिणा घालतात त्यांच्या पायाला त्या काचा लागतात. मग जर तुम्ही आणतच असाल तर ते तसंच्या तसं ठेवा, कुणीतरी उचलून नेऊन त्याचा काहीही उपयोग करेल, नाही तर काय आपल्याला हे नाही त्याला. तर तसंच पाकिट ठेवा, त्याच्यातलं खोलून सगळं घालणं हे नाही. वस्त्र म्हणून ब्लाऊज पीसचा तुकडा अडकवण्यापेक्षा तुम्ही कापसाची गेजमाळ वाहा. कापसाची गेजमाळ कशी खाली परत पडेल आणि चिखलात जाऊन ती मदर अर्थला जाईल, त्याच्यामुळे त्याचा काही आपल्याला अपाय होणार नाही. पण पूजा करताना या सगळ्या सावधगिऱ्या जरूर बाळगा. खूप मोठे मोठे नैवेद्य तिथंच ठेवून जाणं, फार गावांमध्ये आणि फार झाडांखाली मी कायमस्वरूपी बघितलेलं आहे की एवढे मोठे मोठ्या खिरी शेवयाच्या, एवढे मोठे मोठे भात, शिरा असं तिथंच ठेवून जातात. तर तिथं ठेवण्यापेक्षा थोडंसं सगळ्यांनी मिळूनच एखादं काहीतरी पत्रावळी हे करा आणि त्याच्यावर ठेवा. म्हणजे कावळे, चिमण्या, मुंग्या, डॉग असतील, कुणी असेल ते खाऊन जाईल, कोणत्या ना कोणत्या ते जीवाला लागेल आणि झाडापाशी पण पवित्रता राहील राहील जी पुढच्या येणाऱ्या महिलांसाठी उपयोगी पडेल. तर कुणीतरी पुढाकार घेऊन एक मोठी पंती आणि एक धुपासाठी पंती अशी ठेवा की आपलं झाडाला ओवाळून झालं की आपली तेल, आपलं तुपाचा दिवा, तुपाचाच दिवा न्या, तेलाचा दिवा नेऊ नका. तो तुपाचा दिवा तिथं लावून ठेवावा आपला, त्याच त्यामध्येच आपलं तूप आणि वात घालावी आणि धुपाच्या पंतीमध्ये धूपबत्ती ठेवून टाकावी. हे जर केलं तर दोन्ही समाजाचंही कल्याण होईल, आपलंही कल्याण होईल आणि आपल्या प्रदूषण पण होणार नाही. या सगळ्या गोष्टी होतील. त्यामुळं एवढं करणे. आता ज्यांच्या घरी प्रथा आहे की वडाची पूजा करून आल्यावर जेवावं त्यांनी जेवा. ज्यांच्या घरी प्रथा नाही त्यांनी दिवसभर उपास करा. त्या दिवशी नवऱ्याला हळदी कुंकू लावून त्याचं औक्षण करावं, त्याला नमस्कार करावा. आणि बाकीच्या भागांमध्ये महाराष्ट्रामध्ये ही प्रथा नाहीये की त्याला पंख्यानं वारं घालावं, ही प्रथा नाहीये. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे जसं मला माझ्या आजी सासूबाईंनी शिकवलं की आपला पदर हा हा पदर म्हणजे जो आपण डोक्यावर घेतो त्या पदरातला हा पदर जो आहे तो आपला वडाच्या झाडाला स्पर्श करावा आणि त्या पदरानं वारं आपल्या पतीला आल्यावर घालावं, म्हणजे त्याचं आयुष्य वाढतं. हा महाराष्ट्रातला प्रकार आहे ना की त्या टोपलीला काय असतं ते बांबूचे हे घेऊन त्याला वारं घालणं ही आपल्याकडची प्रथा ना प्रथा नाही. आपल्याकडं पदराला महत्त्व आहे. म्हणून जो पदर आपण वरणं घेतो आणि हा जो येतो ना पदर, हा पदर लावायचा आणि त्यानं पतीला वारं घालायचं आल्यावर. ही साधी सोपी पूजेची पद्धत आहे. तर माझी ही इच्छा आहे की कुणीही वडाची पारंबी आणून पूजा करू नका. तुम्ही मोठ्या मोठ्या सिटींमध्ये राहत असाल, तिथं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही पाटावर रांगोळी काढा, त्याला सात फेऱ्या मारा, त्याची पूजा करा, एखादं चित्र काढा, त्याची पूजा करा. पण कुठल्याही नाहीतर मानस पूजा करा, जशी मी तुम्हाला आता सांगितली तशी. पण कोणत्याही प्रकारे आपला बुधग्रह खराब करून घेऊ नका. महिलांनी महिलांनीच तो त्रास होतो, त्यांची भाषा वाचा ही बुद्धिहीन होते, ती मुलांना पतीला अधवा तधवा बोलायला लागते, शिव्या द्यायला लागते. यामुळं हा बुधग्रह खराब होऊन त्याचा परिणाम संपूर्ण कुटुंबावर होतो. म्हणून वडाची फांदी तोडलेली असेल त्याची पूजा करू नये, ती निर्जीव झालेली असते. तर आपल्याला जर जमत असेल तर वडाखालीच जाऊन पूजा करा, नसेल जमत तर तुम्ही रांगोळी आणि चित्र याचा आधार घेऊ शकता आणि त्यापेक्षा पण पुढची गोष्ट मानस पूजा करू शकता. तर या सगळ्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. वटसावित्रीची पूजा कशी करावी याबद्दल वेळ काय असेल काय असेल ह्याचा व्हिडिओ मी परत घेऊन येईल. पण आत्तापासून तुम्हा सगळ्यांमध्ये हे पसरणं महत्त्वाचं आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. व्यवस्थित आणि योग्य माहिती मिळायचं ठिकाण हेच आहे छोटीशी आशा. एस एस ज्योतिष कट्टा हे आपलं ज्योतिषचं चॅनल आहे, तर तिथं गुरुवारी साईबाबांचं रिडिंग असतं, मध्ये आधी उपाय पण असतात आणि रविवारी आठवड्याचं भविष्य असतं. तर एस एस ज्योतिष कट्टा हे चॅनल पण बघायला विसरू नका. त्याचप्रमाणे सारिका लाईफस्टाईलला रोज दुपारी अडीच वाजता मी लाईव्ह असते आणि विविध गोष्टी आपण तिथं सेल करत असतो, अगदी माफक दरामध्ये, अगदी होलसेल दरामध्ये. त्यामुळे तिथंही यायला अडीच वाजता विसरत जाऊ नका. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.